AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोला शहराचे आराध्य दैवत असलेल्या राज राजेश्वरला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून दुग्धाभिषेक करण्यात आला आहे. अजित पवार राज्याचे मुख्यमंत्री बनावेत आणि त्यांनी परवा मुख्यमंत्रीपदाची शपथ घ्यावी असं साकडं राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून राजेश्वराला घालण्यात आलं. यावेळी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कृष्णा अंधारे यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परवाला जो शपथविधी होणार आहे तो शपथविधी फक्त अजितदादा आणि अजितदादांचाच होणार आहे, हा ठाम विश्वास अकोल्यातील जनतेला आहे. राष्ट्रवादीच्या सर्व संपूर्ण पदाधिकाऱ्यांना व कार्यकर्त्यांना, महिला, शेतकरी, सर्व वर्गातील लोकांना आहे. म्हणून आज राजराजेश्वराच्या चरणी सर्व नतमस्तक होऊन जल दुग्धाभिषेक आज सर्वांनी केलेला आहे. आणि एकच मागणी सर्वांची आहे की या राज्याचा दहा वेळा अर्थसंकल्प ज्यांनी सादर केला अशा दीर्घ अनुभवी माणसाला मुख्यमंत्री पदाची शपथ त्यांनीच घेतली पाहिजे, असा प्रकारचा ठाम विश्वास हा अकोल्यातील राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, शेतकरी, सर्व जाती धर्मातील लोकांना आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.